श्री हरिकृष्ण हाईट्स इथं अत्यंत वाजवी दरात 25 अमेनिटीज आणि प्रशस्त पार्किंगसह 2 आणि 3 BHK ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट, 9090787833. दरवर्षी देश विदेशातील BAPS Swaminarayan मंदिरांमध्ये दीपावली पाडव्यानिमित्त भव्य दिव्य अन्नकूट उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. या उत्सवानिमित्त आज पाडव्याच्या दिवशी भगवान स्वामीनारायणाला 1100 विविध शाकाहारी व्यंजनांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. सकाळी स्वामीनारायण भगवानची महापूजा करून स्वामीनारायण मंदिरातील अन्नकूट नैवेद्य आधी गोवर्धन पूजा करून भगवानाला भोग अर्पण करण्यात आला. या प्रसंगी हजारो भाविकांनी मंदिर गजबजून गेलं होतं. मंदिर परिसरातील प्रत्येक भगवंताला विविध पदार्थांचे भोग अर्पण करण्यात आले आणि हे भोग आकर्षण पद्धतीने भगवंतासमोर रचण्यात आले होते. हे भोग विशेष म्हणजे मंदिरातच बनवले जातात आणि याकरता 15 दिवस आधी मंदिर संस्थेच्या वतीनं करण्यात येते. सोबत मंदिरात येणारे काही भक्तगण देखील मोठ्या प्रमाणात आपला नैवेद्य घेऊन येत असतात. या भोग प्रसंगी आज स्वामीनारायण मंदिरात उपस्थित असलेले मान्यवर बाळासाहेब सानप, महंत भक्ती चरणदास महाराज, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, HALचे विवेक पवार, Nine news maharashtra संचालक किशोर बेलसरे, उद्योजक सुनील भुतडा, महेंद्र मजेटिया, सतनाम राजपूत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या संस्थेच्या वतीनं हार घालून स्वागत करण्यात आलं व मान्यवरांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली. या प्रसंगी स्वामीनारायण मंदिराचे महंत महाव्रत स्वामी, BBA नयन स्वामी, आनंद विहारी स्वामी, यज्ञस्वरूप स्वामी, गौरव मुनी स्वामी, अमित पटेल यांच्यासह विविध साधू महंत उपस्थित होते. या प्रसंगी आलेल्या सर्व भाविकांनी भंडाऱ्याचा आस्वाद देखील घेतला. मंदिराच्या वतीने आज भव्य दिव्य असं भंडाऱ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.